ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांचा एक कथित व्हिडिओ व्हायरल होतोय. यात ते माळी समाजाबद्दल भाष्य करताना दिसत आहेत. ओबीसींचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललंय हे त्यांच्या पोटात दुखतंय. भुजबळांची दोन पोरं काही कामाची नाहीत, बाकी कुठला नेता भुजबळांनी वर येऊ दिला नाही असं ते म्हणताना दिसतायत. या व्हिडिओ नंतर ओबीसी समाजातूनच त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका व्हायला लागलेली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी या व्हिडिओ नंतर लक्ष्मण हाके यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. तसेच ते खुलासा करतील असंही सांगितलं. तर नेमकं काय आहे हे व्हिडिओ प्रकरण जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. यावर खुलासा करताना हाके म्हणाले, हा व्हिडिओ माझाच आहे, पण त्यातील आवाज हा माझा नाही असंही त्यांनी सांगितलं. याच व्हिडिओ नंतर हाके यांच्या विरोधात त्यांचाच जीवाभावाचा मित्र उभा राहिला आहे. हाकेंसोबत फिरताना आपला अनेकदा अवमान झाला, पण कधी बोलून दाखवलं नाही. आता हाकेंनी या प्रकरणी माफी मागावी अशी त्यांनी मागणी केली आहे. लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे या मित्रांच्या जोडीनं गतवर्षी मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यास कडाडून विरोध केला होता. दोघांनी वडीगोद्री गावात उपोषण केलं होतं. या आंदोलनामुळेच लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे दोन्ही नेते राज्यभरात चर्चेत आले होते. जवळपास 10 दिवस त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाची मागणी करत उपोषण केलं होतं. पण गेल्या काही दिवसांपासून या दोन नेत्यांमध्ये वितुष्ट आलंय. हे दोन्ही नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पुढील काही दिवसात मुंबईत मोर्चा काढण्याच्या तयारीत आहेत. अशात हाके हेही ओबीसी आरक्षण वाढवण्यासाठी मैदानात उतरण्याची शक्यता होती, पण त्यापूर्वीच या व्हिडिओमुळे दोन्ही नेत्यांमधील छुपे वाद जाहीरपणे समोर आलेत. गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये मतभेद वाढले आहेत, हे आता जाहीरपणे समोर आलंय. काही जणांना वाटतं की हा राजकीय हस्तक्षेप किंवा बाहेरून टाकलेला दबाव यामुळेच ही फूट पडली आहे. लक्ष्मण हाके यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेली टीका, त्यातून वाघमारे यांनी हाके यांच्यावर घेतलेले तोंडसुख यामुळे ओबीसी समाजाच्या एकतेला तडा जाण्याची भीती व्यक्त केली जाते. एकत्र असल्यास मोठा दबाव निर्माण झाला होता, पण एकतेला तडा गेल्यास ओबीसी समाजाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ओबीसी समाजाचा विचार करून एकत्रितपणे राहणं गरजेचं आहे अशी भावना समाजातून व्यक्त होतीये. आता हाकेचा गेम कोणी केला, उत्तर वेळच देईल, पण इतके मात्र नक्की की ओबीसी समाजाची ताकद या तिन्ही नेत्यांच्या एकतेवर अवलंबून आहे. या सर्व राजकीय खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.